नमस्कार मित्रांनो, माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्लॉग बनवतोय खडपामधून कसे मासेमारी केली जाते पागाच्या सहाय्याने, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे, माझ्याबरोबर आज मुन्ना आहे आणि हा विकू इकडे पागायची सुरुवात केली त्याने. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहेत ना कसे कसे मासे आम्हाला मिळत आहेत खडपामध्ये ते तुम्हाला मी दाखवतो. बघा, विकू नदीत पागला टाकून आता पागतो इथे. काय भेटतंय बघूया. तांबोशी म्हणजेच रेड स्नॅपर मिळण्याचा चान्स आहे इथे. बघूया भेटतोय काय. बघतोय तो पागल्यात काय गावला इथे. बघा मित्रांनो, विकू आता इथे तर आपण बघतोय काय मिळतोय काय. हे बघा, आता मस्तपैकी त्याला तांबोशी मिळाले. जे मी बोललो होतो रेड स्नॅपर मिळण्याचा चान्स आहे. मस्त साईजमध्ये तांबोशी मिळाले बघा. हे बघा मित्रांनो, आम्हाला याच्यामध्ये आहेत ना रेड स्नॅपर मिळाले. मस्त साईज आहे. मुन्ना काढ तिला. हे बघा, मुन्ना काढतोय तिला जाळ्यातून. दाखव इकडे. हा, हे बघा मित्रांनो, मस्त साईजमध्ये रेड स्नॅपर. पागला पागलेला आहे आता इथे. विकू चारणी धरून बघतोय, चारणीला काय डुसकी वगैरे लागते काय, म्हणजे मच्छीची चाहूल लागते काय. जर असेल ना मच्छी पागल्यामध्ये तर चारणीला डुसकी लागते. बाजूला मुन्ना उभा आहे. तो आता वरचा ब्रिजच्या वरचा भाग बहुतेकसा तो पागून काढतो आणि खालती पाग याच्यामध्ये खडपामध्ये वगैरे कशी पागली कराय त्याच्यात ट्रेनिंग घेतोय तो. अप्रेंटिसशिप चालू आहे त्याची. हे बघा, विकूने इथे दगडीच्या पुढे आता पागला पागलेला होता. त्याला या पागल्यामध्ये काय भेटलंय बघूया. या पागल्यामध्ये एक छोटासा दिसतोय तो. काय ऐकू ती एक कोकेरी आहे छोटीशी. दुसरा काय मिळाला ऐकू? एक छोटीशी कोकेरी मिळाली.
हा, हे बघा मित्रांनो, हे जे दगड दिसत आहेत ना, त्यांनाही बघा किती करपं पकडलेली आहे. ती इतकी धारदार असतात ना, त्या दगडांना पकडलेली जी शेवाळ आहे, याच्यावरून जर पाय घसरला ना <clears throat> तर आपला आहे ना जेवढा चाकूने किंवा सुऱ्याने किंवा आपल्या घरगुती सुरीने जेवढा हात कापत नाही ना, त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने ह्याच्यावरनं पाय घसरला ना तर आपला पाय कापून जातो. हा बघा, विकू आता इथे पागला पागतोय. काय गावलंय बघूया. या पागल्यात त्याला आहे ना एक बाण मिळाला आहे आणि दुसरी I think कोकिरी आहे. बघा किती दगडांना शेवाळ पकडले बघा, ती भरपूर डेंजर असते. याच्यावरून पाय आहे ना पटकन घसरतो. ही बघा, एक कोकेरी मिळाली आम्हाला याच्यामध्ये आणि हा एक बाण मिळालाय. बाण म्हणजे वडा मासा. हा बघा, हा विकू त्याचा आहे ना पाठीवरचा मोठा काटा आणि पोटाखालचे दोन काटे आहेत ना, त्याने ते स्क्रॅच करून घेतले. हा काटा जर लागला ना तर जिथे लागेल ना आपल्या अंगाला तिथे तास दीड तास काय आपल्याला <clears throat> अंगाची झणझण जात नाही. त्याच्यामध्ये जे काटे आहेत ना ते स्क्रॅच करून घ्यायला लागतात. आज बरोबर आमच्या मुन्ना आलाय. मुन्ना, खडपातून सावकाश चला, पाय घसरतील. मित्रांनो, हे बघा, आता आमचं पागून पूर्ण झालेलं आहे. आज आम्हाला आहेत ना एक 20 एक बाण मिळालेत, तीन चार कोकेरे आहेत आणि एक रेड स्नॅपर आहे. माझ्या अशाच व्हिडिओ मासेमारीच्या वगैरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.